ताई? ताई? ताई कुठे आहात? आत ये प्रिन्सी. हाय ताई, मला ना थोडं डोस्याचं पीठ हवंय. किती हवंय? ते मला 1 किलो हवंय ताई. ठीक आहे, थांब मी आणते. हां. ठीक आहे ताई. हे घे. हं. Thank you ताई. ठीक आहे, सांभाळून घेऊन जा. हां. हो, ठीक आहे. हं.
हॅलो, घरी कोणी आहे का? सर? अ, अ.
कोण आहात तुम्ही? काय हवंय?
इथे डोस्याचं पीठ विकणाऱ्या तुम्हीच आहात का?
हो, तुम्हाला डोस्याचं पीठ हवंय? किती किलो हवंय?
नाही मॅडम, मी इलेक्ट्रिसिटी बोर्डामधून आलो आहे. तुम्ही घरूनच डोस्याचं पीठ विकता अशी कंप्लेंट मी ऐकली आहे. असा धंदा तुम्ही घरून केला नाही पाहिजे. तुम्हाला माहिती नाही का?
माहिती नाही सर. माझ्या घर खर्चासाठी घरीच पीठ बनवून विकते सर मी.
हे बघा, ऐका, या प्रकारचा बिझनेस तुम्ही घरून करायला नको. गव्हर्नमेंट अलाउ करणार नाही. त्याउपर तुम्ही घराच्या विजेचा वापर करता, हा मोठा ऑफेन्स आहे. या प्रकारे डोमेस्टिक करंट वापरून तुम्ही असा कमर्शियल यूज करताय हे चुकीचं आहे मॅडम. इथे सरकारचा लॉस होतोय.
अरे, हा असा का बोलतोय? नाही सर, मी शिकलेली नाहीये म्हणून मला अजून काही काम येत नाही. नवरा पण नाहीये, मुलं पण नाहीये, माझं कोणीच नाहीये. फक्त याच पैशांनी मी जगतेय सर.
तुम्ही जेही बोलताय ते मला कळतंय मॅडम. माझ्या ऑफिसरनीच तुम्हाला प्रत्यक्ष भेटून हे इन्फॉर्म करायला सांगितलं होतं, म्हणून तर मी आलो मॅडम. ठीक आहे, तुम्ही जसं म्हणताय तसं या बिझनेसमधूनच तुमची आवक आहे तर कमर्शियल लाईन घ्या ना, तर मग तुम्हाला प्रॉब्लेम होणारच नाही. यापुढे जर तुम्ही असं कराल ना, आमच्या ऑफिसमधून दुसरा कुठला ऑफिसर येऊन तुमच्यावर फाईन टाकेल. मग विचार करा, इतक्या दिवसांची तुमची आवक सगळीच्या सगळी फाईन भरण्यातच जाईल. म्हणून म्हणतोय तुमची लाईन कमर्शियल लाईनमध्ये बदलून टाका. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही असा पिठाचा बिझनेस करताय म्हणून तुमच्या आजूबाजूच्या घरातल्या लोकांनी आमच्या ऑफिसरला फोन करून कंप्लेंट केली आहे. इथे काही लोक आहेत ज्यांना तुम्ही आवडत नाही, त्यांच्यापासून सावध राहा. ठीक आहे, मी येतो आता.
ठीक आहे सर. अरे, माझी कंप्लेंट ईबीमध्ये कोणी केली असेल? हे डोस्याचं पीठ विकूनच मला अन्न मिळतं. आता याला पण थांबवायचं म्हणताय? देवा, आता मी काय करणार आहे?
उफ. माहिती नाही कुठे गेली. विचार केला होता की घरी जाऊन चहा पिईन. दार लावून कुठे गेली तर माहिती नाही. छे. हं. ठीक आहे, फोन करूनच बघतो आता. घरातनं बाहेरच जायचं होतं, कमीत कमी फोन करून सांगायचं तर होतं.
तुम्ही ज्या व्यक्तीला संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत आहात तो सध्या बंद आहे.
उफ. माहिती नाही फोन का बंद येतो हिचा. हं. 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 अरे, मी जर घरी नव्हतो तर तू कुठे गेली होती? कोणासोबत फिरायला गेली होतीस तू?
अहो नाही, ते काय आहे ना,
हं. हा कोण आहे? मी जेव्हा घरी नसतो तेव्हा असंच कोणी ना कोणी घरी येतं का? हं, तू तर हाच विचार केला होता ना की मी आज घरी राहणार नाही?
हॅलो, तू जरा जास्तच बोलतोयस. व्यवस्थित बोलणं शिक आधी.
हे, तू मला जास्त शिकवू नको. तू हिचा बॉयफ्रेंड आहे ना?
शिट.
अरे तुला व्यवस्थित बोलता येत नाही का? पुन्हा असं काही बोललास ना तर बघ.
हे, बाहेरच्या कोणाला घेऊन येऊन मला धमकवतेस तू? हं?
हे, तुझ्या डोक्यात नेहमी हेच चालत असतं का? जेव्हा बघावा माझ्यावर संशय घेत असतो.
असा गैरव्यवहार करशील तर काय बोलू तूच सांग.
हं?
बोल गा.
ठीक आहे, तुला माहिती आहे मी आहे कोण?
कोण आहे तू?
मी या एरियाचा इन्स्पेक्टर आहे.
हा पोलीस आहे का?
पोलिसांसमोर उद्धटासारखं बोलतोयस, इतकी हिंमत आहे तुझी? तोंडातून अजून एक शब्द बाहेर काढला बोलती बंद करीन तुझी. चल बाजूला हो. तुम्ही आत जा.
तुम्ही पण आत या सर.
हम्म हम्म.
हा पोलीसवाला इकडे काय करतोय? सर, तुम्ही खरंच पोलीसवाले आहात का?
हम्म. का रे, पोलिसांचा युनिफॉर्म घातला तरच तुम्हाला पोलीसवाला मानशील का? अशा सिव्हिल ड्रेसमध्ये आलो तर पोलीसवाला मानणार नाही का?
हम्म.
चेहरा बघा याचा.
सर, तुम्ही एक 2 मिनिटं थांबा, मी तुमच्यासाठी काही आणते.
हो ठीक आहे ना.
हं.
अच्छा एक सांग, बायकोला कोणाही सोबत पाहिलं तर त्याच्यावर संशय घेणं तुझं काम आहे का? कोण कशासाठी तुझ्या बायकोसोबत आलाय, कुठल्या कामासाठी आलाय, हा सगळा काही विचार तू करत नाही का? प्रत्येक गोष्टीचा चुकीचा अर्थ काढतोस का? कोणी तुझ्यासारख्यावर विश्वास ठेवून मुलगी दिली असेल.
हे घ्या सर.
उभा काय आहेस? बस ना.
हं.
आज तुझी बायको पैसे घेण्यासाठी जेव्हा बँकेत गेली, दोन जण हिला फॉलो करून ती पैशांनी भरलेली बॅग चोरून घेऊन गेले. त्या चोरांच्या मागे धावून मीच ती बॅग आणून तुमच्या बायकोला दिली. माझं घर बाजूलाच आहे. ही म्हणाली एक कप कॉफी पिऊन जा, म्हणून मी इथे आलो. त्याच्यामध्ये तू संशयाचा पूलच बांधलास.
हे देवा, इतकं काही झालंय का?
हं?
मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं सर.
हं. माहिती असतं तरी हे असेच आहेत सर. जेव्हा बघावं संशय घेत असतात.
प्रत्येक वेळेला तू याच्या सोबतच असतेस ना, म्हणून तो तुझ्यावर संशय घेतो. यांच्यासारख्यांसोबत डायव्होर्स घेऊन दूर निघून जायचं. आणि समजा डिवोर्स दिला नाही ना, तर याच्या खाण्यात विष मिसळायचा. ठीक आहे, मी येतो.
हो, ठीक आहे सर.
बघा कसा नालायक मुलासारखा बसलाय.
अरे बापरे, मी खूपच उलटं सरळ बोललो का काही? हा पोलीसवाला असा का बोलून गेला? त्याचं म्हणणं ऐकून खरंच हिने जेवणात विष कालवलं तर? मला असं वाटतं आजच्या नंतर मलाच तोंड बंद ठेवावं लागेल, नाहीतर माझ्या जीवाचा काही भरोसा नाही.
काय झालं तुम्हाला? इतका कसला विचार सुरू आहे?
हा, काहीच नाही, काहीच नाही. <laughs>
हं.
प्रियंका, प्रियंका,
हो, आली हो. काय झालं हो? का बोलवलंत?
जरा चहा बनवून आणतेस का? डोकं दुखतंय जरा.
2 मिनिट थांबा हं, मी आत्ता आणते.
हां, ओके.
हे घ्या चहा.
अरे, इतक्या लवकर आणला?
हं.
Thank you.
हं.
हे काय? हा कागद कोणी फेकला? लेटरसारखं दिसतंय. कोणी फेकला असेल? काय माहीत कोणी दिसत तर नाही, पण हा पेपर आत आहे. आज रात्री 11 वाजेनंतर सरळ गच्चीवर ये. आपण एकट्यात भेटून मजा करू. अ, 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 कुठल्या तरी माणसाने माझ्या बायकोला हे लेटर लिहून फेकलं असेल. ह्या गोष्टीला असं सोडायचं नाही. सरळ तिलाच विचारतो. प्रियंका, प्रियंका,
काय झालं हो?
काय आहे? कोणी तुला ही चिठ्ठी लिहून आत फेकली आहे?
हं? हे काय आहे हो? मला नाही माहिती कोणी केलंय.
माझ्याशी खोटं नाही बोलायचं. तुझा कोणासोबत तरी इलिगल कॉन्टॅक्ट आहे हे मला कळलंय आणि त्यांनीच ही चिठ्ठी इकडे फेकली आहे. आपल्या बिल्डिंग मधल्याच कोणाचं तरी हे काम आहे. खरं सांग, कोण आहे तो?
असं काही नाही अहो. तुम्ही असे का बोलत आहात?
आता तुझी नाटकं इकडे नाही चालणार. तुझं पितळ उघडं पडलंय. आता तू एका मिनिटासाठी इथे राहणार नाही. गाशा गुंडाळायचं, निघायचं इथून.
अच्छा, म्हणजे मी इतकं सांगते तरी तुम्हाला माझ्यावर विश्वास नाहीये ना? आता तुम्ही म्हटलं तरीही मी या घरात एक मिनिट सुद्धा नाही राहणार. बाय. इतके वर्ष तुमच्यासोबत आयुष्य घालवूनही तुम्हाला माझ्यावर विश्वास नाहीये ना? जेव्हा तुमचा माझ्यावरचा विश्वास वाढेल, माझ्यावर संशय येणार नाही, तेव्हा मी तुमच्यासोबत घरी येईल. ओके? बाय.
न न न न. हं? सर, इथे काही पेपर पडलेला बघितला का तुम्ही?
पेपर? हा हा कागद आहे का?
हा, हाच आहे सर. हा सर, एक छोटीशी चूक झाली आहे सर. सर, बाजूच्या मुलीवर माझं प्रेम आहे सर. मला तिला 10 वाजता भेटायचं होतं, हेच लिहिलं होतं त्यात. बाहेरूनच मी फेकलं होतं. तिकडच्या ऐवजी इकडे तुमच्या फ्लॅटमध्ये पडलं. मला प्लीज तो पेपर द्या ना, मी चाललो जातो.
हो, देईन ना भाऊ. जरा आत या ना.
घर तर मस्त आहे यांचं. सर, तुम्ही बोलला होतात की पेपर द्याल, दार का बंद केलं? पेपर द्या ना सर, मला मला जायचं आहे आता.
काय रे, काही फालतू लिहून माझ्या घरात फेकलंस ना? माझं घर उद्ध्वस्त केलंस तू पूर्ण. तुझ्यामुळे माझी बायको मला सोडून माहेरी गेली.
हं?
तुला मी जिवंत सोडणार नाही.
सर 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 नाही सर, सर सर मला मारू नका सर.
तू तू ए, ए, तू थांब.
अरे सर, काय करताय सर? सर सर sir sir.
ए, ए, चालला कुठे तू?
आशीर्वाद द्या स्वामी.
बोल बेटी, तुला काय त्रास आहे हे सांग. माझा शोध घेत का आलीस तू?
स्वामी, माझं लग्न होऊन 1 वर्ष झालं, पण अजूनही आम्हाला मूल झालं नाही.
हम्म.
मी त्यांच्या घराचा वंश वाढू शकले नाही म्हणून माझे सासरचे मला रोज फोन करून टॉर्चर करतायत स्वामी. माझ्या नशिबात मूल नाहीये का स्वामी?
एक मिनिट शांत रहा पोरी.
तुम्हाला एक खूप चांगलं मूल जन्माला येईल.
हं.
मी तुझ्यासाठी एक औषध देतो. तू ते औषध 3 दिवस रोज खा. तुला मूल नक्कीच होईल.
बरं ठीक आहे ना स्वामी.
आता मी तुला एक जडीबुटीवालं पाणी पाजणार आहे.
हं.
मी सांगितलं तसंच त्याचं सेवन केलं तर आतापासून 3 महिन्यानंतर तू गर्भवती होशील.
हं.
याला स्वीकार कर बेटा. बेटा, हे हिमालयात असलेल्या जडीबुटींनी बनवलेलं तीर्थजल आहे.
हं.
या औषधाचं तू जर सकाळी, दुपारी आणि रात्री सेवन करशील, आजपासून 3 महिन्यांनी तू गर्भवती होशील.
तुमचे खूप खूप आभार स्वामी. यासाठी मला तुम्हाला काय दक्षिणा द्यायला हवी?
यासाठी 1001 रुपये तुला द्यावे लागतील. आणि त्याउपर अजून एक विशेष गोष्ट आहे.
हं. हं.
हे औषध तुला फक्त 1 महिनाच पुरणार आहे.
हं, हं.
उरलेल्या 2 महिन्यांसाठी तुला इथे परत यावं लागेल.
हं.
या औषधाला सलग 3 महिने घेतल्यानंतर तू नक्कीच एका मुलाची आई होऊ शकशील.
<chuckles> खूप छान वाटलं स्वामी. मला आशीर्वाद द्या स्वामी.
सुखी रहा मुली. ठीक आहे बेटा, तू आता निश्चिंतपणे घरी जा.
हं. मी येते हं स्वामी. <chuckles>
हे. हं, हं.
ऐका ना, आज ना मी एका स्वामींना भेटायला गेली होती.
हां. काय स्वामीजी? कोण स्वामीजी?
जलसानंद स्वामींना भेटली.
जलसानंद स्वामीजी? पण का?
असं काही नाही, आपल्याला मूल नाही झालंय ना. यासाठी गावातनं सासूबाई खूप मला रागवतात ना. म्हणूनच मला मूल होणार की नाही, मी आई होऊ शकणार की नाही, हे विचारायला मी स्वामींकडे गेली होती.
हं. असं आहे का? स्वामीजी काय बोललेत मग?
मला ना एक जडीबुटीवालं पाणी दिलंय. ते मला 3 महिने प्यावं लागेल. त्याने मी प्रेग्नंट होईल.
हे पागल, रोज तू ते जडीबुटीचं पाणी पिल्याने प्रेग्नंट होशील का लगेच? जर आपल्याला मूल होत नाहीये तो आपण कुठल्या डॉक्टरला दाखवायला हवं, कुठल्या स्वामीजींना नाही यार. आत्ता आपल्या लग्नाला 1 वर्षच तर झालंय. अजून 2 वर्ष आपण थांबू शकतो ना? आणि जरी आपल्याला मूल नाही झालं तर मग दाखवू कुठल्या डॉक्टरांनाच. ठीक आहे ना? हं.
हं. पण जर आईंनी मुलाबद्दल विचारलं तर?
ठीक आहे. तर मग आईशी मी उद्या फोनवर बोलतो. इतक्यात आमच्या मागे मूल जन्माला घाला असं मागे लागू नका, हे सांगतो.
हं. हं.
हं. अजून एक महत्त्वाचं, स्वामीजी जे काही देतात ना, हे पी ते पी, ते अजिबात घेऊ नको, कळलं ना?
हं.
जरा सांभाळून.
हं.